अकोल्यात जुना वाद मनात ठेवून जेवणाच्या बहाण्याने हॉटेलमध्ये नेऊन एकाचा बळी घेतल्याची खळबळजनक घटना घडली. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली टीमने अठ्ठेचाळीस तासाच्या आत परिश्रम घेऊन गुप्त माहितीच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावला. संशयित आरोपी चंद्रकांत बोरकर याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी विचारपूस केली असता चंद्रकांत बोरकर यांनी आम्ही अक्षय यास ब्रह्मा भाकरे यांच्या भौरद येथील हॉटेल एम एच थर्टी येथे जेवणाच्या बहाण्याने बोलावून जुन्या वादाच्या कारणावरून त्याला जीवाशी ठार मारले व त्याचे शव मोरगाव भाकरे येथील ताब्यातील शेतात टिनाच्या शेडमध्ये जाळले अशी कबुली दिल्याने चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित परादे, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे, अमोल उन्हाळे यांना ताब्यात घेण्यात आले असून गुन्ह्यातील सहभाग असलेल्या इतर आरोपींचा शोध वरील तपास पथकाद्वारे घेण्यात येत आहे. Police station Dabki road Akola येथील पुढील कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असून अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशान्वये गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग करीत आहे. सदर कारवाई अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, डाबकी अकोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक अंधारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोपाळ ढोले हे करीत आहेत.
अ, दिनांक तेवीस रोजी तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अ, अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा टीम तयार केल्या, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि अ, त्याच्यामध्ये अ, काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अ, अक्षय नागलकर यांची एम एच थर्टी या हॉटेलमध्ये अ, हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती अ, मोरगाव अ, भाकरे या गावातील अ, शेत शिवारामध्ये अ, त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि अ, हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे अ, काही नावं समोर आले होते, त्यापैकी चार जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर चार जणांचा शोध आमचे अ, पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत. यामध्ये अ, तीन दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण अ, पोलिसांनी अ, अकोला पोलिसांनी अ, या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये तीनशे दोनचा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः अ, त्या ठिकाणी करणार आहे.
या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे, ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो आणि थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज आणि त्यातून तयार झालेले ते आपसी वाद, यातून ते सदरची हत्या झाली. याच्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत. चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे.
आशिष वानखेडे, janshakti, अकोला.